हेल्मेट मध्ये तुमचा जीव वाचणार आहे आमचा नाही. आम्ही काय दंड मारणार एकदा दंड मारला तुम्हाला परत अडचण येणार परत भविष्यात जाऊन
हेल्मेट हो का बरं हेल्मेटचा दंड आता तुम्हाला माहिती आहे हजार रुपये अख्ख्या भारतामध्ये झालेला आहे, बरोबर ना कशाला विनाकारण आपण हेल्मेट घातलं तर आपला जीव व्यवस्थित वाचू शकतो बरोबर ना?
हा. हा?
बरं हेल्मेटमुळे विदाऊट हेल्मेटमुळे लोकांचा ऍक्सिडेंट होतात बरं माणूस पडल्यानंतर डायरेक्ट मरतोय डोकं म्हणजे एक प्रकारे काच आहे आपली
गाडी आली
हेल्मेट असेल तर तुमचा जीव शंभर टक्के वाचणार आहे.
लक्षात आलं का त्यामुळे तुम्ही हे आता हे या महामार्गावर इथून जाणारे कोणाचंच हेल्मेट नाही वापरा तुम्ही हेल्मेट. दंड महत्वाचा नाही, दंड पण आम्ही मारू शकतो, पण लक्षात ठेवा हेल्मेट वापरलं तर तुम्हाला पण काय अडचण नाही, आम्हाला पण काय अडचण नाही. तुम्ही जाल, तुमचा जीव महत्वाचा आहे, लक्षात आलं का सेफ्टी महत्वाची हा?
हेल्मेट मुळे कित्येकांचे जीव वाचलेले आहेत तरी तुम्ही हेल्मेट वापरा.
त्यांना इथं पुढे घ्या हो दादा या इथं पुढे घ्या सोबत.
येते ऐका
इकडे या पुढे या पुढे या. त्या ताईंला घ्या.
या ना इथे या की दादा एक मिनिट.
दादा इकडे घ्या.
अहो नाही दंड मारत नाही, फक्त आता सांगतोय, समुपदेशन करतो. पुढे या. ताई हेल्मेट का नाही घातलं?
या असं म्हणून
हेल्मेट का नाही घातलं? अहो ताई तुम्ही हायवेला आलाय.
आता बघा हेल्मेट गरजेचं आहे, जीव महत्वाचा आपला, लक्षात आलं का? आता तुम्ही घरी जाणार, आपली फॅमिली कोण ना कोणतरी वाट बघते. एखाद्या वेळेस अपघात झाला, पडला तर आपण काय होणार आहे? हेल्मेटमुळे जीवच जाणार आहे डायरेक्ट जाग्यावर. डोकं म्हणजे एक प्रकारे काच आहे आपलं, पटलं पडलं तर डायरेक्ट फुटतंय, मेंदूला मार लागतो. हेल्मेट वापरा. हेल्मेट हेल्मेटमुळे जीव तरी वाचेल कमसे कम आपला, लक्षात आलं का काय मुका मार लागत पण हेल्मेट वापरणं गरजेचं आहे, लक्षात आलं का तुम्ही नुसता
ज्या घरातली व्यक्ती जाते ना त्या कुटुंबावर काय येत नाही.
आता महिना झाला लोणावळा
बरं हेल्मेट आणलं तरी
बरोबर हेल्मेट वाचलं वापरावा ना का कुठं
काय तुम्हाला सांगायचं आम्हाला माहिती आहे.
हेल्मेट पाहिजे ना साहेब हेल्मेट घाला ना.
नाही ना वापरा तुम्ही आता येता जाता नाही ना नुसतं मोकळं येताय जाताय बघितलं हेल्मेट वापरा जवळ ठेवा डोक्यात घाला काय अडचण आहे तुम्हाला घरी पडून
एकांतर पुढच्या तरी घाला कमीत कमी तसं दोघांना कंपल्सरी आहे एक हजार रुपये दंड आहे प्रत्येकी
दादा एक मिनिट
ठेवण्यापेक्षा जर वापरलं तर काय अडचण नाही
पण तुम्ही हेल्मेट वापरलं तर तुमचा जीव वाचणार आहे साहेब.
फक्त इथं थांबा
साहेब हेल्मेट का नाही घातलं?
हेल्मेट इथं नात्यापुत्यात मिळालं नाही म्हणून मी अजून घेतलं
हा?
या इथे इथं गाडी लावा.
अख्ख्या नात्यापुत्यात अकलूज बारामती शिवाय मिळत नाही हो.
तुमचा जीव वाचणार आहे साहेब हा?
आहे की बरोबर
आम्ही काय एकदा दंड मारू परत अं, उपयोग नाही होणार त्याचा काय
नाही हेल्मेट मुळे भरपूर जणांचे जीव वाचलेले आहेत हेल्मेट मुळे आता खूप जीव वाचलेले आहेत. तर हेल्मेट विनंती करून तुम्ही घाला सगळ्यांनी
ऐक- ऐक, बरोबर आहे साहेब तुम्हाला आम्ही नाही काय म्हणत तुमचा नियम
हा.
चांगले उपलब्ध
आणि
बरोबर आहेत
करून दिले.
एक विषय
तुम्ही चांगल्यासाठी नाही नाही
नियम आमचा नाही आम्ही अंमलबजावणी करणारी माणसं आहे लक्षात ठेवा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करतोय त्याचा नियम.
आता तुम्ही मागे लक्ष द्या कोणाचंच हेल्मेट नाही हे जागृती करणं
एक तरी माणसाचं एक एक सुद्धा
नाही नाही बरोबर
महत्वाचं आहे तुमचं लक्षात आलं का
माणसाचं हेल्मेट नाही
तुम्हाला आम्ही नाही काय म्हणत.
आहे का नाही?
ऐका की तुमचं
इकडे हेल्मेट हेल्मेट का नाही घातलं साहेब? का का नाही आणलं नाही ते कळलं की आम्हाला, का नाही आणलं?
आणलं नाही कारण नाही ऐका हेल्मेट वापरत चला, लक्षात आलं का? तुमच्या फायद्याच्या गोष्टी ते हेल्मेटमुळे, बरोबर ना?
आपलं
तुम्हाला पाठवा नंबर द्या कोणाचा तरी.
आपला जीव महत्वाचा आहे, सेफ्टी महत्वाचं तुम्ही कामावर रोज जाता येताय
हे
शूटिंग शूटिंग
हेल्मेट का वापरत नाही? बरं हा तुम्ही हेल्मेट तरी वापरत चला तर आम्ही किती जणांना पावत्या मारणार आहे? आणि तुम्हीच नाराज होणार पावत्या मारताय म्हणून, बरोबर ना तर तुम्ही हेल्मेट वापरलं तर आम्ही तुम्हाला काय त्रास देणार आहे का? अरे आम्ही काय त्रास देतो का तुम्हाला ते तुमच्यासाठीच चाललंय का नाही? बरोबर ना?
बरोबर आहे साहेब काय होतंय
हेल्मेट उद्यापासून वापरा सर्वजण लक्षात आलं का हा
हा?
चालतंय चालतंय शंभर टक्के
दादा
आज आज सोडलंय, पुढच्या वेळेस सोडणार नाही दंड बसायला प्रत्येकाला काय काय साहेब तुमचं रान कुठं असतंय
नाही पण हो साहेब काय होतंय आता आमचं रान हिथं होतंय. रानात येत म्हणजे प्रत्येक गोष्टीला हेल्मेट
तर ठीक आहे, काय गोष्टी तुमच्या पद्धतीनं करा, पण जवळपासचा
नाही नाही.
सर्व्हिस रोड क्रॉस.
प्रवास हेल्मेट.